नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Utkarsh Academy YouTube चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जानेवारी दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडींवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे, जे पोलीस भरती दोन हजार पंचवीस तसेच M P S C, P S I, S T I, तलाठी, ग्रामसेवक या सर्व परीक्षांसाठी खूपच उपयुक्त आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. प्रश्न एकावन्न, नॅशनल वोटर्स हेल्पलाईन ॲप कोणत्या संस्थेने विकसित केले? उत्तर आहे option B, Election Commission of India, मतदार सेवा डिजिटल स्वरूपात देण्यासाठी. प्रश्न बावन्न, वर्ल्ड वेटलँड्स डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन सी, दोन फेब्रुवारी, रामसर कराराच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्रश्न त्रेपन्न, नॅशनल यूथ पार्लमेंट फेस्टिवल कोण आयोजित करते? उत्तर आहे ऑप्शन सी, संसदीय कार्य मंत्रालय, युवकांमध्ये लोकशाहीची जाणीव निर्माण करण्यासाठी. प्रश्न चौपन्न, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा Chief of Defence Staff C D S कोण आहे? उत्तर आहे option B, Anil Chauhan. C D S पदावर सध्या जनरल अनिल चौहान आहेत. प्रश्न पंचावन्न, पी एम स्वनिधी योजना कोणासाठी आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, स्ट्रीट वेंडर्स, रस्त्यावरील विक्रेत्यांसाठी कर्ज सुविधा. प्रश्न छप्पन, नॅशनल पंचायती राज डे कधी साजरा होतो? उत्तर आहे ऑप्शन सी, तेवीस एप्रिल, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीच्या स्मरणार्थ. प्रश्न सत्तावन्न, दोन हजार पंचवीसमध्ये रिपब्लिक डेच्या मुख्य पाहुण्या कोण होते? उत्तर आहे ऑप्शन ए, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष, भारत फ्रान्स मैत्रीचे प्रतीक. प्रश्न अठ्ठावन्न, स्किल इंडिया मिशन सुरू करण्यात आलेले वर्ष? उत्तर आहे ऑप्शन बी, दोन हजार पंधरा, युवकांना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आले. प्रश्न एकोणसाठ, World Health Organization W H O चे मुख्यालय कुठे आहे? उत्तर आहे option C Geneva. W H O चे मुख्यालय स्वित्झर्लंडमध्ये आहे. प्रश्न साठ, नॅशनल इलेक्टोरल लिटरसी डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन सी पंचवीस जानेवारी. मतदार जागृतीसाठी हा दिवस पाळला जातो. प्रश्न एकसष्ट, वर्ल्ड लॉजिक डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन बी चौदा जानेवारी. तर्कशास्त्राचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी युनेस्कोने हा दिवस घोषित केला. प्रश्न बासष्ट, दोन हजार पंचवीसमध्ये नॅशनल कंझ्युमर डे कधी साजरा झाला? उत्तर आहे ऑप्शन सी तीस जानेवारी. ग्राहक हक्काविषयी जनजागृतीसाठी. प्रश्न त्रेसष्ट, पी एम फसल बीमा योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन सी कृषी. शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना संबंधित आहे. प्रश्न चौसष्ट, दोन हजार पंचवीसमध्ये इंडियन आर्मी डे कोणत्या तारखेला साजरा झाला? उत्तर आहे ऑप्शन सी पंधरा जानेवारी. भारतीय लष्कराच्या स्थापनेच्या स्मरणार्थ साजरा झाला. प्रश्न पासष्ट, National Mission for Sustainable Agriculture कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे? उत्तर आहे ऑप्शन बी कृषी मंत्रालय, शाश्वत शेती विकासासाठी. प्रश्न सहासष्ट, वर्ल्ड स्नो डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन सी जानेवारीचा तिसरा रविवार. हिवाळी खेळ व बर्फ पर्यटनासाठी साजरा केला जातो. प्रश्न सदुसष्ट, नॅशनल स्टार्टअप अवॉर्ड्स कोणत्या संस्थेमार्फत दिले जातात? उत्तर आहे option B D P I I T, उद्योग व अंतर्गत व्यापार संवर्धन विभाग. प्रश्न अडुसष्ट, दोन हजार पंचवीसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा मुख्य विषय कोणता होता? उत्तर आहे ऑप्शन सी रिबिल्डिंग ट्रस्ट. जागतिक विश्वास पुनर्स्थापन हा मुख्य मुद्दा. प्रश्न एकोणसत्तर, नॅशनल हँडलूम डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन बी सात जानेवारी. हस्तमाग उद्योगाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. प्रश्न सत्तर, पी एम आवास योजनाचा उद्देश काय आहे? उत्तर आहे ऑप्शन बी सर्वांसाठी घर. शहरी व ग्रामीण गरिबांसाठी घरे.
प्रश्न एकाहत्तर, दोन हजार पंचवीसमध्ये वर्ल्ड हिंदी डे कोणत्या तारखेला साजरा झाला? उत्तर आहे ऑप्शन बी दहा जानेवारी, हिंदी भाषेच्या जागतिक प्रसारासाठी. प्रश्न बहात्तर, नॅशनल सोशल वर्क डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन ए पंधरा जानेवारी, समाज कार्यकर्त्यांचा सन्मान म्हणून साजरा केला जातो. प्रश्न त्र्याहत्तर, National Mission on Education through I C T कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन बी शिक्षण, डिजिटल शिक्षणाला चालना देण्यासाठी संबंधित आहे. प्रश्न चौऱ्याहत्तर, दोन हजार पंचवीसमध्ये सुभाषचंद्र बोस डिझास्टर मॅनेजमेंट अवॉर्ड कोण देतो? उत्तर आहे ऑप्शन सी गृह मंत्रालय, आपत्ती व्यवस्थापनातील योगदानासाठी. प्रश्न पंच्याहत्तर, वर्ल्ड रिलिजन डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन सी जानेवारीचा तिसरा रविवार, धार्मिक सौ सौहार्द वाढवण्यासाठी साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जानेवारी दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न पाहिले, जे पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.